मुंबईमधील वरळी शिवडी एलिव्हेटेड मार्गाच्या कामासाठी Elphinstone रेल्वे पूल पाडण्यात येणार आहे आणि हा पूल आज रात्रीपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर पुढचे दोन वर्ष हा पूल वाहतुकीसाठी बंद असेल आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी सुद्धा होणार आहे. याच निर्णयाविरोधात स्थानिक रहिवासी रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत.
करायला ह्या प्रकल्पाला आमचा विरोध नाहीये. आमचा विरोध आहे प्रशासनाच्या कारभाराला, जो आमच्या इमारती सोडून हे प्रकल्प राबवत आहेत. तो प्रकल्प आमच्या इमारती घेतल्याशिवाय होऊ शकत नाहीये आणि हे वेळोवेळी आम्ही त्यांना निदर्शनास आणून देतोय.
आम्हाला bridge चा काही विरोध नाही, पण आमचं इथे पुनर्वसन झाला पाहिजे, कारण इथे सरकार पण दखल घेत नाही, काय नाही.
बरोबर.
एम एम I D वगैरे पैसे आहेत पाच पाच माळाचे पार्किंग लॉट बांधायला, पण आम्हाला त्यांना द्यायला काही पैसे नाही. वीस तीस लाख रुपये देऊन आम्हाला ते भीक देतात आहे, आम्ही ते मान्य करत नाही.
नाही, बरोबर.
आम्हाला नको आहे ते. इथे प्राईम लोकेशनला तुम्ही वीस तीस लाख रुपये आम्हाला कुठे पाठवणार? आमची मुलांची शाळा इकडे आहे.
योग्य तो मोबदला द्या, नाही तर आम्हाला इथे इथेच घरं पाहिजे, परेल ते दादर.
आज मला सांगा तुम्ही, एशियामध्ये आज वरळी जो आहे पूर्ण भारतात नाही, एशियामध्ये वरळीचा भाव हा जास्त आहे. तिथून आम्हाला काढून, या लोअर परळ सारख्या एरियातून काढून आम्हाला सांगताय तुम्ही टिळक नगरला जा, ताडदेव सारख्या एरियात जा. आम्ही नाही जाणार, आम्हाला तुम्ही न्याय द्या.
ह्याला आमचा विरोध नाही, आमचा विरोध आहे का तुम्ही आम्हाला पर्यायी जागा आणि पर्यायी रस्ता द्या. अचानकपणे काय झालं तर आम्ही काय करायचं?
आणि या संदर्भात अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण पाहतोय पश्चिम मुंबईमधील कनेक्टिव्हिटी सुधारली जाईल या प्रकल्पामुळे आणि त्यासाठी नागरिकांसाठीच हा प्रकल्प बांधण्यात येतोय, पूल बांधण्यात येतोय. मात्र आता स्थानिकांचं नेमकं काय म्हणणं आहे?
श्रद्धा, मी सध्या याच Elphinstone bridge च्या समोर सध्या उभा आहे. आपण जर पाहिलं तर आज रात्रीपासून खरं तर हा पूल बंद करण्यात येणार आहे तो वाहतुकीसाठी आणि दोन वर्ष या पुलाचं काम चालणार आहे आणि त्यानंतर हा पूल जो आहे तो डबल डेकर असा पूल तयार होईल आणि त्यानंतर हा पूल वाहतुकीसाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र सध्या हा पूल आज रात्री नऊ वाजेपासून बंद करण्यात येणार होता. मात्र या आजूबाजूला जर आपण एक नजर टाकली तर दोन्हीही बाजूला पुलाच्या काही इमारती पाहायला मिळतात, काही बैठक चाळी पाहायला मिळतात. या ठिकाणी रहिवासी राहतात आणि यांच्या काही मागण्या आहेत ते म्हणजे या ठिकाणचा सगळ्यात पहिला विकास, त्याचबरोबर जर हा bridge बंद केला, हा मार्ग बंद केला तर इकडच्या रहिवाशांचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो म्हणजे आरोग्य व्यवस्थेचा. जर घरात काही घटना घडली तर रुग्णालयापर्यंत संपर्क कसा करायचा, या ठिकाणी जर आग लागली तर अग्निशमन दलाच्या गाड्या कशा येतील, रुग्णवाहिका कशा येतील, असा सगळा प्रश्न एकंदरीत या ठिकाणच्या स्थानिकांनी उपस्थित केला आणि त्यानंतर स्थानिक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. ही दृश्य आपण पाहू शकतो. स्थानिकांनी अजूनही रस्ता जो आहे तो अडवून ठेवलेला आहे, वाहतूक जी आहे ती सुरू ठेवलेली आहे. ही वाहतूक बंद करायची नाही असा स्थानिकांचा पवित्रा जो आहे तो आपल्याला या संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतो आणि स्थानिक सर्व स्थानिक जे आहेत ते रस्त्यावर आलेले आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी महिला असतील, त्याचबरोबर पुरुष असतील, हे सगळेच रस्त्यावर उतरलेले आहे. हा रस्ता बंद करणार आहे. आज नऊ वाजेपासून खरं तर हा रस्ता बंद होणार होता, मात्र आता हा रस्ता बंद जो आहे तो करून दिलेला नाहीये. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. हा रस्ता गेल्या दोन वर्षासाठी बंद होणार आहे, मात्र तुम्ही स्थानिक आहात, इकडे विरोध करता, हा रस्ता बंद करून देत नाहीये. काय नेमकी प्रमुख कारण आहेत, काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत?
आम्हाला रस्ता बंद करणे, आमची आमची आम्हाला कुठली सोय करून दिलेली नाहीये. आम्हाला bridge, ते लोक बोलतात bridge चं काम चालू करणार आहेत, हे करणार आहेत. bridge चं काम चालू तर आम्ही बिल्डिंगवाल्यांनी आम्हाला हादरे बसणार आणि कोसळले आणि आम्ही जाणार कुठे? आमची आमचं पुनर्वसन पहिलं करून द्या. या मागण्या आम्ही आज आज कित्येक वर्ष सगळे कागदपत्र पण लेखी आम्हाला कोणी आश्वासन देत नाहीये. जो तो जो तो येतो आणि फक्त खोटे आश्वासनच देऊन जातोय की आम्ही करू करू, पण आमचा अजून काय झालं नाही. शेवटी आता फायनल नोटीस टाकतायत की आम्ही bridge बंद करणार, नंतर bridge चं काम चालू करणार आहे. आमचा आमचं पुनर्वसन केल्याशिवाय आम्ही कुठे आम्ही इकडनं हलणारच नाहीये ना bridge आम्ही करून देणार आहे.
आज नऊ वाजेपासून हा खरं तर bridge बंद होणार होता आणि त्यानंतर पुढील काही दिवसांनी त्याचं पाडकाम सुद्धा केलं जाणार होतं.
हो
पुढच्या आठवड्यामध्ये वीस महिने साधारण.
बरोबर आहे धनंजय, आणि या कामामुळे प्रवाशांना काही प्रमाणामध्ये गैरसोयीचा सामना करावा लागेल, मात्र त्यानंतर भविष्यामध्ये वाहतूक अधिक सुलभ होणार आहे. आणि आता सरकार काय निर्णय घेतं या मागणीकडे महिलांचा आक्रोश आपण पाहतो, आक्रमक झालेले आहेत, त्याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.